किल्ले रायगडावरील रोपवे आजपासून सुरू, पर्यटकांसाठी आनंदाची बातमी. किल्ले रायगडाकडे जाणाऱ्या रस्त्याचे व पुलाचे काम अर्धवट स्थितीत, अधिकारी आणि ठेकेदार झोपेत. गेल्या काही दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावरील शिवभक्त व पर्यटक यांच्यासाठी रोपवे बंद ठेवण्यात आला होता, परंतु आजपासून रोपवे पुन्हा सुरू करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी आणि रोपवे व्यवस्थापक यांनी रोपवे काही दिवस बंद ठेवण्याची सूचना प्रशासनाला केली होती, म्हणून रोपवे काही काळ बंद ठेवण्यात आला होता, परंतु आता कोणताही धोका नसल्याने आजपासून रोपवे सेवा सुरू करण्यात आली आहे, असे रोपवे व्यवस्थापकांकडून सांगण्यात आले आहे. रोपवे आजपासून सुरू झाल्यामुळे पर्यटकांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल, परंतु सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे शिवभक्तांना किल्ले रायगडाकडे जाण्याकरिता ज्या रस्त्यावरून व नदीच्या पुलावरून जाण्याकरिता प्रवास करावा लागतो, त्यांचे काम अद्यापही अर्धवट अवस्थेमध्ये असल्याचे दिसत आहे. ग्रामस्थांनी वारंवार तक्रारी करून देखील प्रशासन या घटनेकडे दुर्लक्ष करीत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. यंदाच्या पावसाळ्यात तरी अर्धवट असलेले काम पूर्ण होणार का, याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.